प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागरला सावनीचं बोलणं आठवत असतं की तू आणि मुक्ता फक्त नावाला नवरा बायको आहात, तुमच्या नात्यामध्ये प्रेम नाहीये. आणि मग त्यानंतर तो मनाशी म्हणत असतो की मुक्ताच्या आणि माझ्या नात्यामध्ये नेमकं काय आहे ते सावनीला दाखवून द्यायलाच हवं आणि जे नाही आहे त्यासाठी मी प्रयत्न करायला हवेत. आणि मग त्यानंतर तो मिहीरकडे जातो आणि तो मिहीरला विचारत असतो की मी काय करावं असं तुला वाटतं. त्यावर मिहीर म्हणतो की दादूस, मी असताना तुला काळजी करण्याची काही गरज नाही, जे काही करायचं आहे ते मी करेल ना. तर सागर म्हणतो अरे पण तू काय करणार, शेवटी सगळं काही मलाच करायला लागणार आहे ना, तू मला चांगली काहीतरी आयडिया दे. आणि त्यावर मिहीर म्हणतो ठीक आहे, मी आत्ताच बाहेर जाऊन सगळ्यांना विचारतो. तर सागर त्याला थांबवत म्हणतो की अरे हे काय चाललंय तुझं, बाहेर जाऊन सगळ्यांना काय विचारतोस? आणि त्यावर मिहीर म्हणतो पण दादूस तूच नेहमी सांगतो ना की टीममधील प्रत्येक मेंबरचं म्हणणं आपण ऐकायला हवं. आणि त्यावर सागर म्हणतो अरे पण मुक्ताला इम्प्रेस कसं करायचं हे मी त्यांना कसं विचारू? आणि सागरचं ते बोलणं ऐकून मिहीरला तर धक्काच बसतो. तो म्हणतो की तू याबद्दल बोलत होता का? त्यावर सागर म्हणतो हो, तुला काय वाटलं? त्यावर मिहीर म्हणतो की अरे आपलं परवा एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे ना, मला वाटलं तू त्याबद्दलच बोलतोय, मात्र तुला मुक्ता वहिनीला इम्प्रेस करायचंय ही खरंच चांगली गोष्ट आहे. आणि मग तो खुश होत मनाशी म्हणतो की चला, आत्तापर्यंत ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो तो क्षण फायनली आला. तर सागर त्याला पुन्हा विचारतो की सांग ना, मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी काय काय करू मी? आणि त्यावर मिहीर म्हणतो की अरे दादूस, मी काय इंटरनेट आहे का, तू टाईप केल्यावर मी लगेच उत्तर द्यायला की तू मुक्ता वहिनीला फिरायला घेऊन जा, हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जा. आणि त्यावर सागर म्हणतो की आता मी तिला खरंच हॉटेलमध्ये घेऊन जायचं आहे का? त्यावर मिहीर म्हणतो की नाही रे दादूस, ते तर ती तिचं तिचंसुद्धा जाऊ शकते ना. त्यावर सागर म्हणतो तेच तर, मग मी वेगळं काय करू? आणि मग त्यानंतर मिहीर त्याला सांगतो की तू स्वतःच्या हाताने मुक्ता वहिनीसाठी काहीतरी बनव, ते तिला जास्त आवडेल. त्यावर सागर म्हणतो अरे पण मला फक्त कॉफी आणि केक बनवता येतो, ते सुद्धा सईने शिकवले. त्यावर मिहीर म्हणतो की ती काय फक्त केक खाणार आहे का, तू काहीतरी अवघड गोष्ट बनव म्हणजे ती लगेच इम्प्रेस होईल. आणि मग त्यानंतर तुम्ही बाहेर फिरायला जा, लाँग ड्राईव्हला जा आणि छान फोटो काढून सोशल मीडियावर पोस्टही करा. त्यावर सागर म्हणतो पण माझं तर सोशल मीडियावर अकाउंटच नाही आहे. त्यावर मिहीर म्हणतो ठीक आहे मग. मात्र सागर त्याला सांगतो की नाही, तू लगेच माझं सोशल मीडियावर अकाउंट ओपन कर. आणि मग मिहीरसुद्धा सागरचं अकाउंट ओपन करतो. तर सागर मनाशी म्हणत असतो की सावनी, आता तुला कळेल माझ्या आणि मुक्ताच्या नात्यामध्ये काय आहे आणि काय नाही ते.
तर दुसरीकडे सावनी आदित्यला घेऊन सई ज्या शाळेत शिकत असते त्या शाळेत ॲडमिशनसाठी जाते. त्यानंतर प्रिन्सिपल मॅडम आदित्यचा फॉर्म चेक करतात आणि मग त्या आदित्यला त्याचं पूर्ण नाव विचारतात. मात्र तो सांगतो की आदित्य हर्षवर्धन अधिकारी आणि ते ऐकून प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की अरे पण फॉर्ममध्ये तर आदित्य सागर कोळी असं लिहिलंय. मात्र त्यामुळे आदित्य खूप चिडतो. तो म्हणतो की त्या सागर कोळीचा आणि माझा काही संबंध नाहीये, माझ्या डॅडच्या नावाच्या जागी हर्षवर्धन अधिकारी यांचंच नाव लागणार. आणि ते ऐकून प्रिन्सिपल मॅडम सावनीकडे बघत विचारतात की काही कन्फ्युजन आहे का, कारण इतर डॉक्युमेंट्समध्ये सुद्धा सागर कोळी हेच नाव आहे. त्यावर सावनी सांगते की हो, तेच त्याचे वडील आहेत, आधीचं थोडं कन्फ्युजन झालंय. आणि मग ती आदित्यला समजावण्याचा प्रयत्न करते पण तो काही ऐकत नाही. तो खूप उद्धटपणे वागत असतो आणि त्या प्रिन्सिपल मॅडमसोबतही बोलत असतो. त्यामुळे त्या प्रिन्सिपल मॅडमही चिडतात आणि त्या सावनीला सांगतात की आमच्या शाळेला एक शिस्त आहे आणि तुमचा हा मुलगा खरंच किती उद्धटपणे वागतोय बोलतोय, मला नाही असं वाटत की आम्ही त्याला या शाळेत ॲडमिशन देऊ शकतो. त्यावर सावनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करते. ती आदित्यला सुद्धा त्यांची माफी मागायला सांगते. मात्र आदित्य म्हणतो की मी माफी मागणार नाही, मी कोणतीही चूक केलेली नाहीये. आणि त्यामुळे प्रिन्सिपल मॅडम त्याला केबिनमधून बाहेर जायला सांगतात आणि सावनीला म्हणतात की माफ करा पण आम्ही या मुलाला आमच्या शाळेत ॲडमिशन देऊ शकत नाही, कारण आमच्या शाळेत प्रिन्सिपलपासून प्यूनपर्यंत प्रत्येकासोबत रिस्पेक्टने बोललं जातं. आणि मग त्यानंतर सावनी नाईलाजाने तेथून बाहेर पडते. त्यानंतर ती आदित्यला म्हणत असते की तुला असं सगळं वागायची काय गरज होती. त्यावर आदी म्हणतो पण मम्मा आपलं ठरलं आहे ना, ते सागर कोळी माझे डॅड नाही आहेत, हर्ष अंकल माझे डॅड आहेत, मग त्या प्रिन्सिपल मॅडमला काय जातंय बोलायला. त्यावर सावनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते पण आदी खूप रागात असतो. तो म्हणतो की मला या शाळेत ॲडमिशनच घ्यायचं नाही आहे आणि तो तेथून निघून जातो. पण त्या दोघांचं हे बोलणं मुक्ता आणि सईने ऐकलेलं असतं. त्यानंतर दुसरीकडे पुरू माधवीला सांगत असतो की बाहेर लॉन्ड्रीवाला आला आहे आणि त्यानंतर माधवी बाहेर जायला निघते तर समोर सागर उभा असतो. त्यामुळे माधवी पुरूकडे बघत म्हणते की अरे हे काय बोलतोय तू, हे तर आपले सागरराव आहेत. त्यावर सागर हसतच म्हणतो की आई बाहेर लॉन्ड्रीवाला सुद्धा आला आहे. त्यामुळे मग माधवी ते कपडे पुरूला द्यायला सांगते. त्यानंतर ती सागरला विचारते की तुम्ही अचानक इथे कसे आलात. त्यावर सागर तिला आधी विचारतो की घरात इतर कोणी नाही आहे ना. त्यावर माधवी सांगते नाही, पण तुमचं काही काम होतं. त्यावर सागर म्हणतो हो. आणि मग तो माधवीला विचारतो की मुक्ताला सगळ्यात जास्त कोणती डिश आवडते. आणि मग माधवी त्याला मुक्ताला आवडणाऱ्या पदार्थांची नावं सांगत म्हणते की पुरणपोळी हा टॉप मोस्ट आहे. त्यामुळे सागर खुश होतो.
तो म्हणतो की मला मुक्तासाठी पुरणपोळीच बनवायची आहे, पण ते ऐकून माधवीला आश्चर्य वाटते. ती म्हणते की पुरणपोळी तुम्हाला बनवता येणार आहे का? त्यापेक्षा तुम्ही शिरा किंवा खिचडी असं काहीतरी बनवा. मात्र सागर म्हणतो की नाही आई, मुक्ताने आमच्यासाठी जे काही केलं आहे ना त्याबद्दल मला तिचे आभार मानायचे आहेत आणि तिला एक छोटंसं गिफ्ट द्यायचं आहे आणि या गिफ्टमुळे ती खरंच खूप खुश होईल, कारण ती हंड्रेड पर्सेंट हे डिझर्व करते. आणि ते ऐकून माधवीलाही खूप आनंद होतो. ती म्हणते की हीच अपेक्षा होती मला तुमच्याकडून. आणि मग ती सागरला सांगते की अजिबात काळजी करू नका, आता मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची ते शिकवते. त्यामुळे सागर खुश होतो. तर दुसरीकडे मुक्ता प्रिन्सिपल मॅडमची भेट घेते. तिला घडलेला सगळा प्रकार कळतो आणि मग ती प्रिन्सिपल मॅडमला समजावते की ज्या मुलांच्या आईवडिलांचे डिवोर्स होतात ती मुलं इतर मुलांच्या तुलनेत थोडी अस्थिर असतात, कारण त्यांना अनेक ट्रॉमांमधून जावं लागतं. पण मी तुम्हाला खरंच सांगते की आदित्य वाईट मुलगा नाही आहे. तो आत्ता जे काही बोलला, जसा वागला त्यावरून प्लीज तुम्ही त्याला जज करू नका. आणि या शाळेची एक शिस्त आहे, जर तो या शाळेत शिकला तर नक्कीच तो सुधारेल याची मला खात्री आहे. आणि मग प्रिन्सिपल मॅडमसुद्धा मुक्ताच्या बोलण्याचा विचार करतात. तर दुसरीकडे सावनी खूप वैतागलेली असते. ती मनाशी म्हणत असते की हर्षलासुद्धा आदित्यचं ॲडमिशन या शाळेत का करायचे तेच मला कळत नाही, किती आगाऊ स्टाफ आहे इथला. पण त्याचवेळी तिला प्रिन्सिपल मॅडमचा कॉल येतो. मॅडम तिला सांगतात की आम्ही तुमच्या मुलाला या शाळेत ॲडमिशन द्यायला तयार आहोत. आणि ते ऐकून सावनीला आश्चर्य वाटते. ती म्हणते की थोड्या वेळापूर्वी तर तुम्ही नकार दिला होता ना, मग अचानक काय झालं? त्यावर प्रिन्सिपल मॅडम सांगतात की मुक्ता कोळी यांनी आम्हाला आदित्यचं बॅकग्राऊंड समजावलं आहे, तो असा का वागला त्यामागची कारणं सांगितली आहेत. आणि ते ऐकून सावनी खूप चिडते. तर दुसरीकडे माधवी सागरला पुरणपोळी बनवायला शिकवत असते. तिच्या मार्गदर्शनाखाली सागरचं काम सुरू असतं. त्याचवेळी पुरू त्या ठिकाणी येतो आणि सागर चक्क किचनमध्ये पुरणपोळी बनवत आहे हे बघून तो डोक्यालाच हात लावतो. तो माधवीला विचारत असतो की हे सगळं काय आहे आणि कोणासाठी? त्यावर माधवी हसतच सांगते आपल्या मुक्तासाठी. आणि ते ऐकून पुरू खुश होतो. तर दुसरीकडे सागर पुरणपोळी बनवायचा प्रयत्न करत असतो. तर दुसरीकडे शाळेमध्येच सावनी, आदित्य आणि मुक्ता सई यांची भेट होते. सावनी लगेच मुक्ताकडे जाते तर मुक्ता सईला आदित्यसोबत बोलण्यासाठी पाठवते आणि त्यानंतर सावनी रागातच मुक्ताला विचारत असते की तुला काय वाटलं, तुझ्या मदतीशिवाय मी माझ्या मुलाचं ॲडमिशन करू शकत नाही का? त्यावर मुक्ता म्हणते की आदित्य सागरचा मुलगा आहे आणि मी जे काही केलं ते सागरच्या मुलासाठी केलं. त्यावर सावनी म्हणते की मला माहिती आहे तुझी ही सगळी नाटकं कशासाठी चालली आहेत.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझा आदित्य तुझ्या सागरच्या आणि सईच्या घराभोवतीसुद्धा फिरकणार नाही. मात्र त्याचवेळी तिचं आदित्यकडे लक्ष जातं तर सई आणि तो आनंदाने एकमेकांशी गप्पा मारत असतात, हसत खेळत असतात आणि ते बघून सावनी घाबरते. मुक्ता मात्र हसतच तेथून निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत फायनली सागर मुक्तासाठी छान पुरणपोळी बनवतो. मुक्ताला ती पुरणपोळी खूपच आवडते आणि मग मिहिका त्या तिघांचा फोटो काढून सोशल मीडियावर पोस्टही करते आणि ती पोस्ट बघून सावनी चिडते. पण त्यानंतर हर्षवर्धन तिला सांगतो की काळजी करू नको, उद्याचा दिवस तुझ्यासाठी आनंदाचा आणि त्या सागरला उद्ध्वस्त करणारा दिवस असेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.